हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बारा ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व दिलं जातं. अंगारकी चतुर्थीला गणेशाची विधिवत पूजा अर्चा उपवास केला जातो. अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर चतुर्थी तिथीचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. तसेच सर्व इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतात आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या स्वरूप चतुर्मुखी आणि चार हातांचे असते. गणेशाच्या या स्वरूपाला संकटमोचक गणेश असं म्हटलं जातं. मंगळदेवाने श्री गणेशाचे तप केले होते, त्यावेळी गणेश भगवान प्रसन्न झाले आणि जी चतुर्थी तिथी मंगळवारी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असे वरदान दिले आणि त्या दिवसापासून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारा देव देवता म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मुलांसाठी गणपतीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये भरभरून यश मिळेल आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला मुलांच्या साठी गणपतीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आई किंवा वडील हे दोघेही आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असतील तरी सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अंगारकी चतुर्थी हा उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करत असतात. कारण श्री गणेश हे विद्येचे ज्ञानाचे देवता आहेत, सोबतच त्यांना संकट विघ्न दूर करणारे देवता म्हणून ओळखलं जातं. आणि या दिवशी खास करून आई आपल्या मुलांसाठी व्रत करत असते. पण हे व्रत करत असताना एक महत्त्वाचा नियम सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की हे व्रत रात्री चंद्राची पूजा करूनच सोडायचं आहे.
रात्री चंद्रोदय जो आहे तर तो नऊ वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि यावेळी आपल्याला चंद्राची पूजा करून श्री गणेशाची आरती करायची आहे. यानंतर आपल्याला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच आपल्याला याचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होते. या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय सुद्धा केले जातात, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे त्यांच्या चार हात आणि चार मस्तकाच्या रूपामध्ये असतात आणि याला संकटमोचक गणेश असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या मुलांवर कोणतंही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये यासाठी या दिवशी खास काही उपाय जे आहेत तर ते आपण करत असतो. या अंगारकी चतुर्थीला अतिशय सुवर्ण योग निर्माण झालेला आहे, कारण तब्बल एकवीस वर्षानंतर पवित्र श्रावण महिन्यामध्ये हा अंगारक योग हा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील किंवा सतत चिडचिडेपणा करत असतील किंवा तुमच्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असतील किंवा तुमच्या घरामध्ये मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत पण त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात पण मुलांचं मन अभ्यासात लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, तुमच्या मुलांना मनासारखे मार्क्स मिळत नाहीत, तर त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच जर तुमची मुलं शिकलेली आहेत, भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल तरीही हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मुलं आणि मुली दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा शंभर टक्के सात्विक आणि प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद हा तुमच्या मुलांना प्राप्त होईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. आता हा उपाय करण्यासाठी उद्या मंगळवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करायचा आहे. दुधाने किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे निरांजन असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तुम्हाला तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घाला, पण तूप असेल तर आवर्जून तुम्हाला तूप हे घालायचं आहे. शुद्ध गाईचं नसेल आणि मग तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे.
गणपती बाप्पांना सुद्धा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर अकरा लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ज्याला फुल असतं अशा अकरा अखंड लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि या तुमच्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि या अभिमंत्रित केलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळेला ओम वक्रतुंडाय हुम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुमची मुलं जर तुमच्या जवळ असतील, मोठी असतील तर अथर्व शीर्षाचं तुम्हाला स्तोत्र जे आहे तर ते मुलांकडनं म्हणून घ्यायचं आहे आणि तुमची मुलं जर छोटी असतील तर आई वडिलांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. एकशे आठ वेळेला या मंत्राचा जप करून झाल्यानंतर ते अकरा लवंग जे आहेत तर त्यातील एक लवंग आपल्या मुलाला खायला द्यायचे आहे. आता हा लवंग जर तुमच्या लहान मुलं असतील तर ते खाणार नाहीत, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, दुधामध्ये हा लवंगा गरम करून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर लवंग घातलेले जे दूध आहे तर ते मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला हा लवंग मुलांना खाऊ घालता येईल त्या पद्धतीने लवंग तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर स्वतःहून मुलं लवंग खातील. आता पहिल्या दिवशी तुम्हाला एकच लवंग मुलांना द्यायचे आहे, बाकीचे दहा लवंग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर दिवा लावायचा आहे. एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला आणि एकशे आठ वेळेला तुम्हाला ओम वक्रतुंडाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरा लवंग जो आहे तर तो मुलांना खायला द्यायचा आहे. असे तुम्हाला अकरा दिवस ही सेवा करून अकरा लवंग ज्या आहेत तर त्या अकरा दिवस आपल्या मुलांना खायला द्यायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या लवंग मुलांना खाऊ घालता तेव्हा मुलांची जी बुद्धी आहे तर ती तल्लख होते. मुलं जोही काही अभ्यास करतात तो मुलांच्या लक्षात राहतो आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळत असते. तरच मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होतो. आजारपण जे आहे तर ते सुद्धा निघून जातं. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे. आता स्त्रियांना मासिक धर्म असेल तर वडील सुद्धा मुलांसाठी उपाय करू शकता आणि तुमची मुलं खूप मोठी असतील तर स्वतः मुलांनी आपल्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत तर त्यांनी फक्त चौमुखी दिवा गणपती बाप्पांच्या समोर लावा आणि ही जी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. लवंग तुम्ही नाही घेतलं तरी सुद्धा चालेल, फक्त असा दिवा लावून आपली मुलं जिथे कुठे आहेत तर तिथे सुखी राहावीत, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट विघ्न येऊ नये अशी मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपण श्री गणेशासमोर चौमुखी दिवा लावला तर आपल्या मुलांवरती चारही बाजूंचं संकट जे आहे तर ते दूर होत असतं. गणपती बाप्पा आपल्या मुलांवरती कोणतंही संकट विघ्न येऊ देत नाहीत आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.